नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवरती नोंदणी केली होती अशा शेतकऱ्यांशी संबंधित ही अत्यंत महत्त्वाची गोड आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारी अशी अपडेट आहे. आणि या अपडेटविषयीचा शासन जी आर आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला निर्गमित केलेला आहे. तर तो जी आर काय सांगतोय आणि त्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करा. इथं या ठिकाणी मित्रांनो एक शासन निर्णय तेरा मार्च दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आलेला आहे. तो असा आहे: किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत अशा आशयाचा मित्रांनो हा निर्णय आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर वाचा, या ठिकाणी त्यांनी असं सांगितलेलं आहे की सव्वीस दोन दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे तो जी आर पहा म्हणून. तर मित्रांनो, आता आपण सव्वीस दोन दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे तो काय सांगतोय याची माहिती आपण इथं घेऊयात. मित्रांनो, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्यात यावी अशा आशयाचा हा शासन निर्णय होता. तर मित्रांनो, या जी आर मध्ये तुम्ही तिसरा परिच्छेद आहे त्याच्यामध्ये पाहू शकता की खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी केंद्र शासनाने धानाची आधारभूत किंमत साधारण धानासाठी दोन हजार एकशे त्र्याऐंशी व अ ग्रेड धानासाठी दोन हजार दोनशे तीन इतकी निश्चित केली आहे. चालू पणन हंगामात राज्यात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती, धान उत्पादनाचा वाढता खर्च इत्यादी कारणास्तव धान उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेपर प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत विविध लोकप्रतिनिधी आणि संघटना यांच्याकडून मागण्या प्राप्त झाल्या होत्या आणि त्यालाच अनुसरून मित्रांनो आजचा हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय मित्रांनो या ठिकाणी निर्गमित केलेला आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसचा. तर मित्रांनो, आपण अजून एकदा इथं सव्वीस फेब्रुवारीच्या जी आरवरती जाऊयात. या ठिकाणी त्यांनी असं सांगितलेलं आहे, त्यांनी या ठिकाणी शासन निर्णयामध्ये असं सांगितलेलं आहे की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये अदा करण्यात यावं. दोन नंबरचा मुद्दा आहे मित्रांनो, या ठिकाणी वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच लागू राहील. म्हणजेच मित्रांनो, याच्यामध्ये रब्बीचे जे शेतकरी आहेत त्या रब्बीच्या शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर वीस हजार रुपये मिळणार नाही. तेवीस चोवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी धान लावले होतं आपल्या शेतामध्ये आणि ते पण खरीप हंगामामध्ये होतं, अशा शेतकऱ्यांना हे वीस हजार रुपयाची रक्कम जी आहे ती वीस हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो पाचवा मुद्दा आहे, वरील प्रमाणे प्रोत्साहनपर राशी अदा करण्याकरिता खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये येणाऱ्या अंदाजे सोळाशे कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर राशी ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये आपल्या शेतामध्ये धान्याची लागवड केली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी केलेली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी केली आहे अशाच शेतकऱ्यांना याचा लाभ मित्रांनो मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.